आजपर्यंत घडलेला आयुष्यातला सगळ्यात चांगला प्रसंग कोणता, की तुम्हाला त्याच्या एवढा आनंदच कधी झाला नव्हता?
पुन्हा मला
हां.
म्हणजे माझे तर प्रसंग भरपूर आहेत, पण बिग बॉस असेल.
हां. हां, बिग बॉसचा कॉल आला, पहिला कॉल आला तेव्हा.
हो, बिग बॉसचा पहिला कॉल आला, मी एकतर कट केला डायरेक्ट कॉल आल्याच्या नंतर.
हां. हां.
ते म्हणले सर तुम्ही बिग बॉस करणार आहेत का? मी डायरेक्ट कट केला.
बरं.
काय केलं असेल, मला वाटलं अरे कोणीतरी फेक आहे, हा टिंगल कर, कोण कशाला कॉल करेल बिग बॉस, एवढे सेलिब्रिटी एवढे कलाकार सोडले तर आपले का.
फेक कॉल आहे. हां. हां.
परत त्यांचा 15 मिनिटांनी फोन आला, सर मी सिरियसली बोलतोय, मी अभिषेक करंगुटकर बोलतोय, तुम्हाला बिग बॉससाठी करणार का तुम्ही?
हां.
माझी ID पाठवतोय, ते ID check करा. मग मी हँग झालो. मग मी 15 मिनिटांनी दीदीला फोन केला, दीदी असं असं होतंय, काय होतंय? दीदी म्हणली थांब, प्रँक कॉल वगैरे नसेल, सिरियसली असेल, मी चेक करते. मग दीदीने चेक केला आणि मग दीदीने सांगितलं हा हे वर खरंच त्यांची ID आहे, हे खरंच बिग बॉससाठी तुला म्हणतायत कर म्हणून, तू करणारच का?
हां. अच्छा, क्या बात! क्या बात!
तर माझं पहिलं असं होतं नाही, अण्णांनी मम्मीने तर सांगितलं आपल्याला करायचं नाही, त्या शो वाचून काही आपल्याला फायद्याला नाही बाई, इकडंच आपलं चांगलं चाललंय, इकडं आपलं भाषण वगैरे व्यवस्थित आहे, काय नाही का, एकतर मोबाईल वापरायचा नाही, तो आम्हाला बघायला मिळणार नाही, फक्त टीव्हीच जे काय अर्धा तास येतील ते.
घरापासून. हां, हां. हां. हां, हां, हां. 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 हां, हां.
तू एकतर हट्टी आहेस, तुला जी गोष्ट पाहिजे म्हणजे पाहिजे, तो मॅनेज करू शकणार नाही.
हं. हं. हां, हां.
दिदीला मी जोपर्यंत बिग बॉस करत होतो तोपर्यंत विश्वास नव्हता हे करणार कसं आहे. ती मला जाताना म्हणायची, हे तू जा रे, तू चौथ्या दिवशी बाहेर येणार बघ, तू तर येणार नाही शोभाली तरी तुला बाहेर काढणार.
हां, हां. <laughs> हां.
अरे म्हणलं बाई मी चल जा जा तू चौथ्या दिवशी. घरच्यांना जाताना म्हणायची रडू नका, ती तिसऱ्या दिवशी बाहेर येणार, तो टिकणार नाही.
हां.
मला तो सगळ्यात महत्वाचा होता आणि शेवटपर्यंत माझ्या पाठीमागं उभा राहील.
हां.